नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. तर मोठी खुशखबर, सेवानिवृत्ती पेन्शनधारकांना या फॉर्म्युल्याने मिळणार पेन्शनचे दुप्पट पैसे. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सेवानिवृत्तीनंतर पेन्शनधारकांना मोठी खुशखबर, आता या फॉर्म्युल्याने मिळणार पैसे दुप्पट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी हाती आली आहे, ब्रेकिंग न्यूज. रिटायरमेंट नंतर पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर, सरकारने जाहीर केलेल्या नवीन फॉर्म्युल्यामुळे आता पेन्शनधारकांना मिळणार दुप्पट रक्कम. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला आपण करूया स्पष्टीकरण. E P F O retirement pension धारकांना या फॉर्म्युल्यामुळे दुप्पट पैसे. तर चला पाहूया कसे दुप्पट पैसे. कर्मचारी भविष्य निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओ ही भारतातील सर्वात महत्त्वाची सामाजिक सुरक्षा संस्था आहे. ही संस्था देशातील कोट्यावधी कामगारांना सेवानिवृत्तीच्या आर्थिक सुरक्षिततेची काळजी घेते. आणि आज आपण या संस्थेच्या पेन्शन विषयक बाबी बाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पेन्शन योजनेची मूलभूत माहिती जाणून पुढील प्रमाणे घेऊया. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एस म्हणजे एम्प्लॉयमेंट पेन्शन स्कीम ही योजना E F E P F O या योजनेद्वारे चालवणारी एक महत्त्वाची योजना आहे. कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर नियमित मासिक उत्पन्नाची हमी या योजनेमार्फत दिली जाते. पेन्शनची रक्कम मुख्यतः दोन घटकावर अवलंबून असतात. हे दोन घटक म्हणजे एक कर्मचारी आणि दुसरा घटक म्हणजे कर्मचाऱ्यांचा नियोक्ता आणि त्यांचे योगदान आणि सेवेचा कालावधी. हे दोन घटक परस्परावर अवलंबून आहेत. पात्रता आणि मूलभूत निकष व नियम या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. E P F O pension मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यासाठी एक नंबरचा निकष, किमान सेवा कालावधी. कर्मचाऱ्यांनी किमान दहा वर्षे योगदान देणे आवश्यक आहे. दोन, नियमित योगदान. नोकरीच्या काळात नियमित योगदान देणे अनिवार्य आहे. तीन, वयोमर्यादा. सामान्यतः अठ्ठावन्न हे नियत वयोमानाने वर्ष मानले जाते. पेन्शन मिळवण्याच्या विविध पद्धती. मित्रांनो, पेन्शन मिळवण्याच्या विविध पद्धती आहे. काही पद्धतीची आपण माहिती पाहूया. एक, नियमित वय अठ्ठावन्न वर्ष. सर्वसाधारणपणे कर्मचाऱ्यांना वयाच्या अठ्ठावन्न वर्षी निवृत्त झाल्यानंतर नियमित पेन्शन मिळू शकते. ही पेन्शन ची मूलभूत रक्कम कर्मचाऱ्यांच्या सेवा काळातील योगदान आणि पगारावर आधारित असते. दोन, विलंबित पेन्शन म्हणजेच अठ्ठावन्न वर्ष प्लस जास्तीचे समोरचे वर्ष. जर कर्मचाऱ्याने आपली उशिरा सेवानिवृत्तीचा निर्णय घेतला असेल तर त्याला जादा पेन्शन मिळू शकते, फायदे मिळू शकतात. त्यानंतर तीन, एकोणसाठ वर्षानंतर थांबल्यास मूळ रकमेवर चार टक्के अतिरिक्त रक्कम मिळते. तर साठ वर्षापर्यंत थांबल्यास मूळ रकमेवर आठ टक्के अतिरिक्त रक्कम मिळते, म्हणजे दुप्पट रक्कम मिळते. पाच, पेन्शन लवकर पेन्शन मिळवणे म्हणजे पन्नास ते अठ्ठावन्न वर्षाच्या दरम्यानच्या काळाची परिस्थिती कर्मचारींना लवकर पेन्शन घेण्याचा निर्णय घेऊ शकतात. काही कर्मचारी पन्नास ते अठ्ठावन्न वर्षाच्या दरम्यान पेन्शन घेऊ शकतात आणि त्यासाठी महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेणे आवश्यक आहे. दरवर्षी चार टक्के कपात. अठ्ठावन्न वर्षापेक्षा अधिक वर्ष पेन्शन घेतल्यास चार टक्के कपात होते. कपातीचे गणित उदाहरणार्थ छप्पनाव्या वर्षी जर पेन्शन घेतल्यास आठ टक्के कपात कर्मचाऱ्यांच्या पगारातून होते. कपात बरोबर दोन वर्ष गुणिला चार टक्के बरोबर आठ टक्के कपात होते. विशेष परिस्थिती आणि नियम म्हणून मित्रांनो विशिष्ट परिस्थिती आणि नियम पाहणे आवश्यक आहे. पन्नास वर्षापूर्वी निवृत्ती. जर एखाद्या कर्मचाऱ्याने पन्नास वर्षापूर्वी निवृत्त होत असेल तर त्याला ई पी एफ मधील जमा रक्कम अठ्ठावन्न वर्षापासून सुरू होईल. दोन वर्ष मध्यंतरी त्याला थांबावे लागेल. या काळात त्याला मासिक पेन्शन मिळणार नाही. या दोन वर्षाच्या काळात पेन्शन वाढवण्याचे मार्ग लक्षात असू द्या. जास्तीत जास्त पेन्शन मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. सेवा काळ वाढवणे आवश्यक आहे. जितका सेवा काळ जास्त आहे तितकी जास्त पेन्शन मिळण्याचे योगदान आहे. खंड न पडता नियमित योगदान मिळण्याचे महत्त्वाचे फायदे आहे. त्यामुळे उच्च वेतन मिळू शकते. शेवटच्या काळातील उच्च वेतन पेन्शनचा परिणाम करते. विलंबित पेन्शन त्याला म्हणतात. अठ्ठावन्न वर्षानंतर काम करून जादा पेन्शन मिळवता येते. ई पी एफ ओ ने ही पेन्शन योजना कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षेची महत्वाची गुरुकिल्ली मानली असून या योजनेचा योग्य वापर करून प्रत्येक कर्मचारी आपल्या सेवानिवृत्तीचे जीवन सेवानिवृत्तीनंतरचे जीवन सुरक्षित करू शकतो. यासाठी या योजनेची संपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे आणि त्यानुसार योग्य निर्णय घेणे महत्वाचे आहे. करिता मित्रांनो, Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.